आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा. टाळ मृदुंगाच्या गजरात मिरवणूक काढत देवळा तालुक्यातील खुंटेवाडी जिल्हा परिषद शाळेत नवगत विद्यार्थ्यांचे शाळेच्या पहिल्याच दिवशी स्वागत करण्यात आले. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे पायी निघालेल्या लाखो वारकऱ्यांना प्रेरणा मिळावी या आध्यात्मिक उद्देशाने तालुक्यातील खुंटेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या नववर्षारंभ दिनी टाळ मृदुंगाच्या गजरात विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. सोमवारी दिनांक 16 रोजी जिल्हाभरात नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विविध उपक्रमांनी झाली. त्याच अनुषंगाने खुंटेवाडीत माजी सरपंच व देवळा बाजार समितीचे संचालक भाऊसाहेब पगार यांच्या संकल्पनेतून वारीच्या प्रेरणेने गावातून दिंडी काढून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना गणवेश आणि पाठ्यपुस्तकांचे वाटपही करण्यात आले. या उपक्रमाला सरपंच ठगुबाई पवार, उपसरपंच संजय भामरे, तंटामुक्ती अध्यक्ष सावळीराम भामरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश भामरे यांच्यासह कैलास भामरे, सुरेश पगार, भिका भामरे, पांडुरंग भामरे, प्रभाकर रौंदळ, सेवानिवृत्त शिक्षक थोरात, पोलीस पाटील कल्पना भामरे, मुख्याध्यापिका रत्नमाला गांगुर्डे, अर्चना काकडे, सौदेवरे मॅडम, अंगणवाडी सेविका कल्पना भामरे, सुनंदा थोरात गोसावी आदी मान्यवर उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.